ते कधी म्हणाले नाही की माझ्यामुळं समाज आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय नेते, भारत सरकारचे माजी कृषी आणि संरक्षण मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले पृथ्वीराज बाबा, आपल्या सर्वांच्या हृदयाची धडकन, सातारा जिल्ह्याच्या युवकांचे हृदय सम्राट आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, जोगेंद्रजी कवार्डे साहेब, महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सन्माननीय सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, आदरणीय श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्र सिंहराजे भोसले, उपस्थित सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
ते म्हणाले
राष्ट्रात एक हृदयांचा नेक नाद नाही राजेंचा करायचा, साताऱ्याचा शेर मावळ्यांचा घेर दम नाही कुणाचा लढायचा, राज्याची शान गरिबांचा मान मोह झाला बघ बघ्यांचा, राजाचा किशन महाराष्ट्राची शान मोह झाला बघ बघ्यांचा. आले रे आले रे आले रे आले रे आले रे माझे राजे, आले रे आले रे आले रे आले रे आले रे उदयन राजे, आले रे आले रे आले रे आले रे उदयन राजे.
महाराष्ट्राचा मंगल कलश ज्यांनी या ठिकाणी आणला ते स्वर्ग सातारा लोकसभा मतदार.